आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नामपुर परिसरात शेती पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान, आमदार खासदारांनी घेतला आढावा. शनिवार दिनांक 27 रोजी रात्रभर झालेल्या पावसामुळे नामपूरसह परिसरातील मका, बाजरी पिकांचे अतोनात नुकसान झाले असून तात्काळ पंचनामे करून ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी जोर धरत आहे. नामपूरसह काकडगाव, अंबासन, मोराणे, बिलपुरी, चिराई, महाड, टेंबे, खालचे वरचे, खामलोन, उतराणे, मडगाव सह संपूर्ण नामपूर गटात रात्रभर झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतात उभ्या असलेल्या मका, बाजरी, भुईमुग तसेच कांदा पिकांचे अतिशय नुकसान झाले. मका व बाजरीला अंकुर फुटले आहेत. एका रात्रीत पिकांचे होत्याचे नव्हते झाले असून शेतकरी पुन्हा एकदा संकटात सापडलाय. खालचे टेंबे येथील कस्तुराबाई भिका अहिरे वय 78 तसेच गोराणे येथील निर्मला नामदेव सोनावणे वय 43, देवचंद गोपाळा सोनावणे वय 94 अंगावर भिंत पडून मृत्युमुखी पडले आहेत. आमदार दिलीप बोरसे, सामाजिक कार्यकर्ते भाऊसाहेब अहिरे, तहसीलदार कैलास चावडे, गटविकास अधिकारी भैयासाहेब सावंत यांनी या भागातील नुकसानग्रस्त भागाची पाहणी केली असून प्रशासनाला पंचनामेचे आदेश दिले आहेत. खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी सुद्धा नुकसानीचा आढावा घेतला असून प्रशासनाला सूचना दिल्या आहेत. प्रति हेक्टर 50,000 रुपये मदत मिळावी अशी भावना शेतकरी बांधव व्यक्त करीत आहे. शासन शेतकरी विरोधी असून पीक विमा कंपनी विरोधात आम्ही आंदोलन करणार असल्याची माहिती निलेश डांगे, प्रवीण अंबासनकर, विठ्ठल महाजन, राजीव सावंत यांनी दिली. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक विनोद पाटील.
आपल्या बागलाण तालुक्यातील शेतकरी बांधवांना नम्र आवाहन करण्यात येत आहे की आज 27 तारखेला रात्री अचानक पाऊस पडला आणि त्याचं वादळात रूपांतर झालं. प्रामुख्याने मी आणि आपले प्रशासकीय अधिकारी, आपले बागलाणचे तहसीलदार चावडे साहेब, प्रामुख्याने बागलाण तालुक्यात गोराण्याला आणि आता टेंब्या, खालच्या टेंब्याला आलो आणि त्यातली जो परिस्थिती पाहिली तर पूर्णपणे शेतीचं मका, बाजरी, इतर जे पिकं असतील त्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. खामलोन शिवार म्हणजे सर्व बागलाण तालुक्यातील पूर्ण मका आणि बाजरी ही बाधित झाली आहे. आज 27 तारखेनंतर पुन्हा 30 तारखेपर्यंत पाण्याचं दाखवलेलं आहे आणि त्या निमित्ताने पुन्हा 30 तारखेपर्यंत हे संकट आपल्यावर आहे. म्हणून येणाऱ्या काही दिवसात, 2-3 दिवसात पुढं मागं सर्व प्रशासकीय यंत्रणा सतर्क राहील आणि आपल्या प्रत्येक गावातील पंचनामे हे करण्यात येतील असं मी सर्व बागलाण तालुक्याच्या सर्व शेतकरी भावांना आवाहन करतो. कुठल्याही परिस्थितीला घाबरून जाऊ नका. सरकार आपल्या पाठीशी आहे, प्रशासन आपल्या पाठीशी आहे. तुम्हाला 100% न्याय देण्याचं काम संबंधित प्रशासकीय अधिकारी आणि लोकप्रतिनिधी या नात्याने मी तुमच्याबरोबर सदैव आहे हा शब्द देतो आणि टप्प्याटप्प्याने सर्व गावांमध्ये पंचनाम्याला अधिकारी येतील, त्यांना मदत करावी हे आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.